पक्षातले काही लोकांपर्यंत पण पोहोचला असेल, मग आलते का?
पोचलं ना, मला सुनेत्रा वहिनींचा रिप्लाय आला, तटकरे साहेबांचा आला, आदितीताईंचा रिप्लाय आला.
हां, हेच विचारायचा होता प्रश्न तुम्हाला.
अजितदादांनी त्यांच्या मोबाईलवर पाहिलं पण रिप्लाय नाही, कारण का दादा आता दौऱ्यात आहेत.
हां. हो हो हो, खरंच.
आणि मी माझ्याकडं राष्ट्रवादी चित्रपट आणि सांस्कृतिक
मस्तच केलं होतं, खूप छान केलं. उपमुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री.
तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर देखावा का उभारला आहे, तर हीच संकल्पना का सुचली?
खरं तर महायुती सरकारने एक खूप चांगली योजना Maharashtra तील महिलांसाठी, मुलींसाठी आणलेली आहे. आणि गणपती बाप्पा आल्यानंतर नक्कीच एक खेळीमेळीचं, एक आनंदाचं वातावरण असतं, प्रत्येक घरात असतं, मंडळात असतं, शहरामध्ये असतं. तर ही कन्सेप्ट खरं आम्हाला ह्या देखाव्याचा मेन उद्देश हाच होता की ही योजना ह्या देखाव्याच्या माध्यमातून Maharashtra त अजून म्हणजे यापेक्षाही खूप जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात पोचता यावी यासाठी हा देखावा आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर महायुती सरकारने जे काही प्रमुख निर्णय घेतलेले आहेत त्यापैकी आम्ही गृहिणींचा आदर असेल, महिला मातृशक्ती सन्मान असेल, विधवा महिलांसाठी वारसा प्रमाणपत्राची जी फी होती ती फी खूप कमी प्रमाणात आणलेली आहे. त्याचबरोबर आम्ही बळीराजा दिलासा असेल, वारकऱ्यांसाठी सन्मान असेल, युवा शक्तीला ऊर्जा असेल, शिवसन्मान असेल, दुर्बल घटकांसाठी योजना असतील, अशा अनेक योजना या महायुती सरकारने एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, या तिघांनी मिळून खूप Maharashtra तील जनतेसाठी खूप चांगल्या पद्धतीची योजना आणली आणि या देखाव्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत, Maharashtra तल्या जनतेपर्यंत ह्या योजना जास्तीत जास्त जाव्यात यासाठी आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही या देखाव्याच्या माध्यमातून केलेला आहे.
तर तुमची गणपती बाप्पाची मूर्ती ही काही वेगळी आहे, त्याच्यातून काही वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न तुम्ही केला आहे?
नाही, ॲक्च्युली नक्कीच जसं की दत्ता आहेत, त्रिमूर्ती आहेत, आज त्याच पद्धतीने Maharashtra चा रथ हे तिघजण सांभाळतात आहे. त्याच्यामुळं योगायोग असाच आहे गणपती बाप्पाचा. खरं तर ते तिघजण आज Maharashtra च्या जनतेसाठी किंवा Maharashtra च्या हितासाठी खूप चांगले निर्णय घेऊन आज तिघंही Maharashtra त खूप चांगल्या पद्धतीने फिरतात आहे. त्याच पद्धतीने आज देवबाप्पाची मूर्तीसुद्धा ही त्या रूपीच आम्हाला मिळालेली आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो.
तुम्ही हे देखावा केला आहे, तर तो देखावा दादांपर्यंत किंवा अनेक तुमच्या नेत्यांपर्यंत पोहोचला का, किंवा कोणाचा काही फोन किंवा कोणी येऊन गेले का?
नक्कीच पहिल्याच दिवशी हा देखावा मी म्हणजे माध्यमांच्या माध्यमातून तो पोहोचला असतो, पण मी स्वतः वैयक्तिक आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, अजितदादा असतील, त्याचबरोबर आमच्या आदिती तटकरे असतील, ज्या महिला बालकल्याण आहेत, खरं तर त्यांच्याच खात्याच्या माध्यमातून महिलांसाठी एवढ्या चांगल्या उपाययोजना आल्या, तर त्यांनासुद्धा मी हा देखावा पाठवला. आमच्या खासदार सुनेत्रा वहिनी असतील, त्यांनासुद्धा हा देखावा मी पाठवला आणि ह्या सगळ्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स आला. ह्या सगळ्यांनी व्हॉट्सअपला खूप चांगल्या कमेंट मला त्या ठिकाणी दिल्या आणि हा देखावा त्यांनी पाहिला, त्यांना खूप आवडला तो देखावा.
पुण्यातून कोणी राजकीय भेट द्यायला आलं होतं का?
पुण्यातून आता एक दोन दिवसात आमचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर असतील, त्याच्याबरोबर आमच्या रुपाली ठोंबरे असतील, वैशालीताई नागवडे असतील, त्याच्यानंतर आमचे ज्येष्ठ नेते आमचे अप्पा रेणुसे असतील, आमच्या खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष बाबा धुमाळ असतील, हे मंडळ आता एवढ्या एक 2-3 दिवसात येतीलच. मला सगळ्यांचे फोन येतात ते की बाबा तुझं डेकोरेशन खूप छान झालेलं आहे आणि आम्हाला तुझं डेकोरेशन पाहायला यायचं आहे.
तुम्ही या योजनांचं हे केलेलं आहे, देखावा सादर केलेला आहे, लाडकी बहीण योजना लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तुम्ही एवढा सुंदर देखावा केला आहे, यावर काही प्रमाणात टीका सुद्धा होत आहे, तर तुम्ही बाप्पाकडे काही साकडं घालणार आहात?
100% बाप्पाकडे आम्ही खरंच हेच साकडं मागितलेलं आहे की गणपती बाप्पा त्यांना एक चांगली सद्बुद्धी देव, कारण का एवढी चांगली योजना आणून सुद्धा आज महिलांसाठी विरोधक ज्या पद्धतीने विरोध करतात ते खूप केविलवाणं आहे आणि त्यांना वाटलं पाहिजे की अरे आपल्याच Maharashtra तल्या आई बहिणींच्या अकाउंटला खरं तर हे पैसे डायरेक्ट जातात ते. आणि 1,500 अमाऊंट ही तशी पाहायला गेले तर मध्यमवर्गीय असेल किंवा गरीब असतील, आर्थिक दुर्बल घटकातील काही महिला असतील तर त्यांच्यासाठी हे 1,500 रुपये खूप आहे. आणि या निमित्त खरंच माझं देवाला साकडं आहे की ह्या महाविकास आघाडीमधील प्रत्येक नेत्याला गणपती बाप्पा सद्बुद्धी देव की ह्या योजनेबद्दल अनेक जण हायकोर्टात गेले, कोण सुप्रीम कोर्टात गेले, तर अशा पद्धतीने खरं केलं नाही पाहिजे. Maharashtra च्या हितासाठी, महिलांच्या हितासाठी आणि मुलींच्या हितासाठी खरं तर ही योजना आहे, त्याच्याकडं चांगल्या पद्धतीने पाहावं. कदाचित हेच ह्या सरकारमध्ये असते तर कदाचित ह्यांनी असं केलं असतं का, म्हणजे असाही प्रश्न मला पडतो. त्याच्यामुळं गणपती बाप्पाला माझं म्हणणं आहे की ह्यांना चांगली सद्बुद्धी देव आणि अशा कुठल्याही प्रकारची योजना थांबवण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये.